शेवटचा सेमी या मैदानातला 7 सुटला. एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला. आता लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा गुलालाचा मानकरी? पड्याला बादशाह आणि आड्याला सुंदर, सुंदर की बादशाह आणि बादशाह भाईचं निर्वाद वर्चस्व.
या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या.
आड्याला होता कॉकटेल आणि पिस्टन, पड्याला होता बादशाह आणि मल्हार. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. सेमी फायनल 7चा निकाल. सेमी फायनल 7चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी बापू शेठ पिसाळ 1555 चोराडे विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांचा बनशी आणि मल्हार ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. आणि तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सेवानी लोगलेवाडीकरांचं कॉकटेल आणि पिस्टन ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. विशाल ड्रायव्हर येवलेवाडी, सई विवेकभाऊ मोडक वडकी पुणे आणि जयवंत यादव गोवारेकरांचा बनशी पाहिला आणि तिच्यासोबत बापूशेठ पिसाळ 1555 चोराडे जेपी उद्योग समूह बेंगलोर यांची या ठिकाणी नवीन खरेदी मल्हार पाहिला. सुंदर अशी गाडी पोहली बनशी आणि मल्हारची गाडी. स्वतः विशाल ड्रायव्हर येवलेवाडी.